आज जो सभा का यहाँ आयोजन किया गया है, आज इस सभा के अध्यक्ष सम्माननीय व्यासपीठ, ये बड़ी खुशी की बात है कि मुझे दूसरे बार सावरगांव में आने का मौका मिला, क्योंकि मैं इससे पहले जब आया था तो वंचित बहुजन आघाड़ी की तरफ से विनायक पापिनवार, शिवाभाऊ नरंगले, इनके साथ मैं आया था। लोगों का जोश जब भी था वंचित बहुजन आघाड़ी के आघाड़ी के साथ, लेकिन अब वो बात नहीं रही। अब हालात ऐसे हैं, खंदार लोहा मतदार संघ, मतलब लोगों को क्या होगा, ये बिजनेस पॉइंट होगा। जिसके पास जितने पैसे रहेंगे उनको ऐसा लग रहा है कि हम ये जनता को खरीद सकते हैं और आमदार बन सकते हैं। लोगों को ये आस थी कि आईएएस अधिकारी जब हमारे खंदार के, खंदार लोहा के जब आमदार बने तो लोगों को ऐसा लगा कि बहुत कुछ नया होने वाला है, लेकिन मेरे नज़र में ऐसा कुछ नज़र नहीं आया। आपको अगर समझ में आया होगा तो आप बोल सकते, लेकिन ऐसा आईएएस ऑफिसर का ऐसा कोई ज़्यादा काम ये नहीं है कि जिससे लोग प्रसन्न हो या खुश हो, लेकिन बेहिसाब टक्केवारी, बेहिसाब काम, नाम को शिंदे साहब आमदार, लेकिन पूरा कारोबार आशा शिंदे का चला हो। लोगों को हर आठ दिन को जाने वाला आदमी, अब मैं फुर्सत में दस पाँच मिनट लोगों का पूरे तालुके में ये मैसेज था, आज अपना आमदार साहब को जाके मिले, साहब आया नमस्कार आदाब ऐसा हुआ, फिर दो तीन दिन के बाद गए, अपन कौन, आता त्याला काय उत्तर देणार, क्या बोलेगा सामने वाला, अपन कौन बोले बस मैंने और डाला, साथ फिरा, प्रचार करा, गाड़ी में गया, घर में आया, हर आठ दिन दस दिन के बाद अपन कौन, तो आधे लोग ऐसे कम हो गए उनके पास। पहले जिसको जो जिसको इज्जत नहीं है, जिसको बेगैरत बोलते हैं, जो बेइज्जत रहता, उन्हें जाना, वो चौखट पर बैठना और टुकड़ा तोड़ना। लेकिन मेरे जैसा बावकार इज्जतदार आदमी एक बार अपन कौन बोले तो मैंने आज तक वो उसके घर पे कदम नहीं रखा, ना कभी हमको जाने की जरूरत पड़ी उसके। वे गांव का आमदार है, मैं स्थानीय लेवल पे खंदार लोहा विधानसभा का एक अध्यक्ष हूँ और मैं समाज में समाज सेवक के हैसियत से काम करता हूँ, निस्वार्थ काम करता हूँ। कोई जात पात ऐसा कोई हमारे पास भेदभाव नहीं है। आमदार का अगर मसला रहा तो मुझे आमदार के पास जाना पड़ता, लेकिन मुझे अगर वहां बार बार अगर पहचान देना पड़ेगा कि भाई मैं तालुका अध्यक्ष हूँ, एमआईएम का अध्यक्ष हूँ, हर बार बोलूंगा तो फिर वो मेरी बेइज्जती है, फिर वो नहीं जाने में अच्छा है वो।
अभी बाकी तो सब कैसा है, अभी तालुके में झूठ का कारोबार है। हर आदमी अब सावरगांव में अच्छे से अच्छे लोग होंगे, पैसे कमाने वाले होंगे, जमीन जायदाद वाले होंगे, नौकरी होंगे, शिक्षक होंगे, और कोई और कोई इसमें कारोबार करते होंगे। लेकिन जो इलेक्शन का जो वातावरण जो बनाया वाला है दो सौ, तीन सौ रुपए का, उसमें अच्छे लोगों की पहचान खत्म कर दिया उसने। अच्छे लोग डर के सामने नहीं आ रहे। उनके पास पांच हजार करोड़ का हिसाब, पांच पांच हजार करोड़ का कोई नेता है, कोई हजार करोड़ का नेता है। जब भी बात नहीं लोग बड़े पैसे वाला आदमी होना। अब सावरगांव में मैं गए गए पांच साल पहले भी आया तो रास्ता वैसे था, आज भी रास्ता वैसे से वो। नवा क्या है? कि हमारा दिल खुश है ऐसा। अब सर के साथ मैं बहुत खेड़े गया, कहीं कुछ भी नहीं है। थोड़ा लाटखुर्द को गए तो ऐसा जीव मुठीमध्ये धरून जावं लागला, तसं जाता येते रोडला। खूप विकास झाला, खूप विकास। अरे विकास कुठं आहे? इथं बिल्डिंग बांधा, रोड बांधा, साहेबांनी आमच्या दवाखाना बांधला बघा। आता बिल्डिंगचं सध्या काम चालू आहे। बिल्डिंग नंबर एकची उभा उभा टाकलेली बिल्डिंग, आलिशान बिल्डिंग आहे। गावात एंट्री केले केले बिल्डिंग दिसते बघा। ते एक काम नजरेसमोर साहेबाचं आहे। अजून मजला काय नियोजन आहे, डॉक्टर येतात की मास्टर येतात की विकून खातात, ते पुढचा भाग राहिला अजून, ते अजून काय सांगता येत नाही मला। हालात खराब है। और हम जब मनोहर धोंडे सर से मिले, हमारी मुलाकात पहले भी है, लेकिन सर का जो काम करने का अंदाज है, अब वो अभी मुसर साहब ने बोले, वो कुछ बात है ना, वो कुछ भी होगा तो मैं झुकूंगा नहीं। सर हालात, जनता को आपकी जरूरत है, आपको जनता के लिए झुकना पड़ेगा, जनता के मसले मसाइल के लिए आपको काम करना पड़ेगा। लोगों की आपसे आशा है, लोग आपको चाहते हैं। लोगों में ये अफवाह फैले वाली है कि सर का एक रुबाब रहता, सर कि सर झुकते नहीं, सर की उसको बात करते नहीं, या ऐसा लोगों ने अफवाह फैला ली है, लेकिन ऐसा कुछ भी नहीं है। सर का नेचर, सर की बातचीत, सर को जो आदमी पढ़ता, जो सर को आदमी समझ में आता, उसको कैसे ट्रीटमेंट देना सर को बहुत अच्छी तरह याद है। आज सर के पास एक इतनी बात यह है कि झूठे आश्वासन, झूठे बात, दिल बहला देने वाले, ऐसा कुछ भी नहीं उनके पास। अब हम हमारे खास, हमारे माजी खासदार नांदेड़, मेरा उनका बहुत अच्छा ताल्लुकात है। मेरे पिताजी उनके सबसे पहले कार्यकर्ता खंदार के हैं। वो एक दौर था, चलते गया। अब उनका एक ऐसा स्टाइल है, अब यहाँ कितने लोग बैठे आ रहे हैं, हजार आदमी होंगे, एक हजार एक आदमी का नाम लेते जो यहाँ यहाँ उसमें नहीं है मजमे में।
अहो ते दिसता गेले त्याचं नाव असं उगाच घेतलं काय ते नाव डिंग्या मारायचे ते फला पाटील दिसता गेले तो ये हजार आदमी जाके बोलते की पाटील तुमचं नाव घेतले उन्हें वहां पागल साहेबांनी माझं नाव घेतले. ऐसा लोगों की दिशा भूल कर करके कर करके खाली बातों में वह इलेक्शन आया. अब ये तीस तीस साल के कार्यकर्ते हैं, बीस बीस साल के कार्यकर्ते हैं, इनको कब जिला परिषद मेंबर बनेंगे, इनको कब मौका मिलेगा? भाई आदमी खुद से तो कोशिश नहीं करता, लेकिन मैं अगर मनोज लोंढे सर के साथ काम करूँ तो मुझे ये लगता चाहिए कि मैं खंदार का नगर से बनना चाहिए, नगर सेवक बनना चाहिए, ये मेरा हक है. ये सर बोलेंगे नहीं भाई तुम्हारा कुछ काम नहीं है, अब इलेक्शन होगा, मैं मेरे भतीजों को बनाऊंगा अध्यक्ष, मेरे भावज को बनाऊंगा अध्यक्ष. ऐसा नहीं चलने वाला. कार्यकर्ताओं की आस रहती सर, कार्यकर्ताओं को समझना पड़ता, कोई कुछ बोल के नहीं बताता. लेकिन यहाँ अब खुद का सगा बेटा आटी ताटी का इलेक्शन जिला परिषद लड़ा शहडोल से जीत गया. वह सुभाष पटेल का बेटा सचिन पटेल तीन बार गिर गया, तीन बार पडला त्यांना, त्याचे काय काय नाही, स्वतःचा लेकरू एक मताने बोकस मताने काय ना, शेवटी त्याला तहसीलदार धरून त्याला डिक्लेअर करायला लावले जिं- जिंकला म्हणून. कसं झाले, काय म्हणतात त्याला, पोटाचे जे राहते की नाही, पेट के औलाद के हाथ जो करता है दूसरे के हाथ नहीं करता. तो ये दौर होशियारी का दौर है, सबको समझने का दौर है, किसके झूठे बातों में आने का दौर नहीं. किसके पैसे दो सौ, तीन सौ, चार सौ रुपये, अरे एक मामूली मजदूर के पास आज आठ सौ रुपये, हजार रुपये का, हजार रुपये रोज कमा रहा हूँ, शान से वो भी इज्जत के साथ पैसे कमा रहा, लेकिन लोगों को नशा है, वो मालिकों की जतरा पड़ती पंद्रह दिन में, पंद्रह दिन दिन बीस दिन जतरा रहती, लोगों उसका ये आइस एंजॉय करते, वैसा लोगों ने इलेक्शन का हाल बना दिया. कधी इलेक्शन येईल कधी हजार पाचशे, अहो ते सगळं बेमानी आणि लाचारीचे पाचशे हजार रुपये राहतात होते. मी आम्ही स्वतः स्वतः होऊन बघितलेलं आहे, लोक दिव पाचशेसाठी दिवस दिवसभर त्या ऑफिसला बसायचे, ध्यान द्यायला कोणी विचारायला तयार नाही, बोलायला तयार नाही पाचशे रुपयासाठी. एवढी लाचारी, काय गरज पडली तुम्हाला? देवानं हात दिले, पाय दिले, चा- आता तुम्ही ने- नेता निवडाले, नेता निवडाले म्हणजे काय करायला पाहिजे तुम्हाला? तुमच्या गावाच्या अडचणी सांगा, तुमच्या गावाच्या समस्या सांगा, तुमचे काय राहते मागण्या, ते सगळ्यात महत्वाचं राहते. ते सगळं वाऱ्यावर सोडले नाही साहेब, जास्त भाव काढणारा माणूस पाहिजे. अहो कशाचा भाव? गाडो विकला गेले वीस पंचवीस हजार गाडो यायले हो पन्नास हजारला, तुम्ही पाचशे शंभर मध्ये लाईन लावून विकायला तयार आहो. किती दुर्दैवी गोष्ट. आणि म्हणताय की मग काय विकास झाला नाही साहेबांनी काय, आज कुठलं काम करायचं साहेबाचा जीव तुम्ही पिळून टाकायला जरा इलेक्शन होईपर्यंत काय त्यांचं तुमच्या तोंड घेऊन येईल त्यांना?
तुम्ही तुमच्या गावाच्या समस्या सांगा गम समस्या मांडा तुमच्या अडीअडचणी सांगा. मला तर वाटतं सरांना कोणी जर भेटला सर सरांना मला सर माझा असं असं काम आहे मुंबईचा. लगेच सर एक मिनिटामध्ये शून्य मिनिटामध्ये त्या मंत्रालयामध्ये त्या काय त्या सचिवाला उपसचिवाला फोन लावायचं डायरेक्ट त्याला बोलायचं. आता थापा मारायचं काम नाही सरचा कारण मी महिना दोन महिन्यापासून मी बघालो. मी मागे सरच्या माघारी पण खूप सरासरी ऐकलं की सर खूप चांगलं काम करतात म्हणून. आता योगायोग लोकांना कसं आहे चांगल्या माणसाची गरजच राहिली नाही. येऊन थापा मारणार आहे खोटं पण आमच्यापाशी रातोरात पण रातोरात एवढ्या पाट्या लावण्यात आल्या. कमीत कमी गुत्तेदाराचं कमीत कमी चार लाख रुपये नुकसान झालं चार लाख रुपये. ते आज पसतो त्या पाट्या तसंच आहे ते. एकही कामाचं ओपनिंग झाली नाही. कारण बोलणारच कोणी नाही ना. सगळे दबलेले कुठलेले पैसे घेतले कशाला बोलेल? आमच्यासारखं एखादी येणार राहतं तर बोलते. आम्ही भीत नाही कोणत्या बापाला. आम्ही शंभर टक्के त्याला विरोध म्हणजे विरोध करतात त्या गोष्टीसाठी. अहो तुम्ही बसले तर तुम्हाला सर आले तर तुम्हाला इथं इथं संधी आहे तुम्हाला की तुम्ही तिथून उठून बोला. सर आमची अशी अडचण आहे तुम्ही बोलायला शिका तरच तुमची काय ते किंमत होणार आहे. जसं तुमचं काय खरं नाही कोणाचंच काय नाही. दोन चार माणसं गावामध्ये ते त्याच्या पाय दाबिणारे त्याची हांजी हांजी करणार त्याला धरतात त्यांना दुसरंच काय देणे घेणं नाही. सामान्य माणसाचं काहीच न्याय भेटणार नाही. इलेक्शन तर पुढे आहे. अजून दोन तिकीट महा महाआघाडी महाविकास आघाडी. सरची खूप तयारी आहे. सरचा सारखा महा सरसारखा बलाढ्य माणूस विद्वान माणूस शिकलेला माणूस प्रत्येक गोष्टीला लगेच फोन लावून बोलणारा लोकांचं समाधान करणारा माणूस. असं जर माणसाला संधी भेटली तर मला मी वीस पंचवीस वर्षापासून राजकारणामध्ये आहो. मला असं नवीन काय दिसलं नाही. सरांना जर संधी भेटली तर खरंच मी मला असा कळेल की या कंधार लोहा तालुक्यामध्ये नवीन काहीतरी काम झाल्याशिवाय राहणार नाही. लोकांची खूप अडचणी दूर होणार आहेत. कारण लोकांची त्यांना जाणीव आहे काय कोणाला काय लागते कोणाची काय अडचण राहते. ह्या पैसेवाल्याला तुम्ही बळी पडू नका. पैसेवाले येतात त्याला काय नाही. मॅडमने एवढा खास पैसा कमी या बाईला. कोणाला बोलताय नाही. ऍडव्हान्समध्ये पैसे ठेवलेले आहेत. गुत्तेदार ऍडव्हान्स आमचे सगळं सामान्य काय करतात? जाणं बंद केला. ऍडव्हान्समध्ये पैसे बुकिंग करून ठेवलेले आहेत. इकडे जर मला सुरुवातीला काय म्हणे मॅडमने दोन तीन सभा मी बी केलो मॅडमचे. बायासाठी एवढा प्रोग्राम मी आणणार आहे एवढा प्रोग्राम आणणार आहे. ते एक वर्षानंतर त्याच्या गाडीमध्ये एकही बाई नव्हती. आजपर्यंत एकही बाई नव्हती आणि कोणतीच स्कीम त्या बायाला भेटली नाही. किती खोटा बोलायचं देव शेवटी देव बघा ना. देव हाय बघणारा. जास्त पैशाची मास कोणाचे राहत नाही ते. मस्ती को मसाला मिल जाता.
अरे भाई अब तुम खासदार वहां गिर गए, खासदार तिथं नांदेडला पडले, तिथं त्या पाडण्यामध्ये मुसलमानाचं खूप मोठं योगदान आहे, खूप मोठं योगदान आहे. मन लावून आम्ही महाविकास आघाडीला मतदान केला. आम्ही एखादी वेळ जबान देतो ना, मग त्या जबानीला आम्ही पक्का राहतो. आणि आमची अडीअडचणी जाणून घ्यायला अजून कोणी तयार झालं नाही. मतदान आले की मुसलमानावर टार्गेट करायचे, अहो आम्ही तयारच आहोत. साहेबाचा जर कुठलाही कुत्रा आहे तुम्ही थोडा आम्ही त्याला मतदान करता, कारण एवढा विश्वास आहे आम्ही. कारण तुम हमको बना के रखे ना, वोट की मशीन देते रहो, देते रहो, देते जा रहे हैं हम उसके लिए. ज्यादा दिन नहीं चलता, किसका भी नहीं चलता, ज्यादा दिन नुकसान हो जाता. बेटी को पूना से लाके जिला परिषद मेंबर बनाया, क्यों कार्यकर्ते मर गए थे कंधार लोहा में. कंधारमध्ये माणसं मिळते का हो कार्यकर्ते? कोणी काय विचारत नाही. तुम्ही साहेब एवढं एवढी तुमची मुलगी, स्वतःची मुलगी तिथे नांदणारी मुलगी तुम्ही घेऊन इथं जिल्हा परिषद मेंबर केला, कार्यकर्त्याच्या इथं बायको कोणी बहीण कोणी नव्हती, कोणी कोणीच विचारू शकत नाही. ताकद ना म्हणजे एक शब्द बोलू बोलू शकत नाही तुम्ही साहेबासमोर. आता बारी गेली, खासदार केला, आता झाला, आता वाया तिथून वाया गेली की आता लगेच आता त्यांचे मित्र म्हणाले म्हणा, जवळ मित्र, आता साहेब जाऊ दे, झाले तर झालं, आता काँग्रेसचं तिकीट घेऊ आपण. अहो, काय मित्र आहे का माणसं ते? आज पाच वर्ष झाले आणि ते थंड झालं, हे गरम करायला तयार सुरू झाले भट्टी लावायला. मी परत मी कमेंट केलो मागे त्या, त्या फेसबुकवर, असे कसे मित्र आहे तुमचं पाच वर्ष झाले आणि बीजेपी जातून ते आग विझली नाही की लगेच दुसऱ्या आग लावायला सुरू झाली तुमची. कमाल आहे. त्यानं बेशरमीचे सगळे हद पार करून टाकले. आता त्याला काहीच नाही डोळ्यासमोर, फक्त त्याला आमदार किंवा खासदार पाहिजे, त्याच्याशिवाय त्याला पर्यायच नाही. पार्टी कोणी सुद्धा शेवटी करा, माझी पार्टी एम आय एमचं जर का वातावरण चांगलं असेल की नाही, एम आय एमचं तिकीट घेऊन लढायला कमी नाही. कारण सत्ता बाहेर, सत्ताशिवाय मी माशी कशी असते, पाण्यातून बाहेर काढले की नाही, कशी तडपडते की नाही. आता सध्या तशी कंडिशन आहे साहेबाची, लोकांच्या साहेबाची, माझे साहेब नाही, लोकांच्या साहेबासाठी बोलावं. आमचं काय देणं घेणं नाही. खऱ्यासाठी बोलता, खऱ्यासाठी राहता, खऱ्या खऱ्यासाठी वागता आम्ही. कोणाला काय वाटू जा, आपली भाषा आपण बोलायची, लोकांची अडचण आपण समजता, सामाजिक लोकांमध्ये आपण राहतो, लोकांची अडचण आम्हाला माहीत आहे. लोक बोलू शकत नाही, आम्ही बोलतात, दाबून बोलतात, कोणाच्या बापाला भीत नाही आम्ही बोलायला. तर माझी तुम्हाला सावरगावाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, सरांना जर संधी भेटली, सेवा जनशक्ती पार्टी नावाचे पॉवरफुल आहे त्याच्यामध्ये, सरांना बघा, सर तुमची अडीअडचणी शंभर टक्के दूर होतील म्हणून दूर होतील. एक पाच वर्षामध्ये कोणताही काम अगर, कोणताही जर आमदारामध्ये सगळ्यांचं काम अगर शक्य नाही ते सरांना तुम्ही संधी द्या. बारी बारी तुमचे छोटे मोठे काय काम होणार तुम्हाला सुरुवात होईल ते चांगल्या कामासाठी. मा आणि मला एकदा येऊन माझा सत्कार केला, मला बोलण्याची संधी दिली. मी सगळ्या मान्यवरांचा आणि सगळ्या सावरगावांचा सावरगावकरांचा आभारी आहो. आणि मी माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद जय महाराष्ट्र खुदा हाफिज.